मी doctor Abhijit Dhoot, consultant orthopaedic surgeon, joint replacement आणि sports medicine surgeon, Ichalkaranji Durbin centre येथे कार्यरत आहे. आज आता आपण ज्या टॉपिकबद्दल बोलणार आहोत तो म्हणजे आत्ताच्या काळात वाढलेलं सगळ्यात जास्त असलेलं स्पोर्ट्स इंजुरीचं प्रमाण. तर बऱ्याचदा हल्ली लोक आपल्या हेल्थसाठी अवेअर झालेले आहेत, त्यामुळे बरेच जण एक्सरसाइज घेतात, काही जण स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व होतात, त्याच्यामुळं या इंजुरीजचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर स्पोर्ट्स इंजुरी म्हणजे काय की शक्यतो खेळताना, व्यायाम करताना ज्या इंजुरीज होतात त्यांना आपण स्पोर्ट्स इंजुरीज म्हणतो. तर याच्यामध्ये शक्यतो जे सांधे असतात त्यातले आतले लिगामेंट असतात किंवा गाद्या असतात त्यांना इंजुरी होते. तर कॉमनली याच्यामध्ये शोल्डर आणि नी जॉईंट म्हणजे खांदा आणि गुडघा हे दोन जॉईंट जास्त करून इन्व्हॉल्व होतात. तर आपण आज डिस्कस करणार आहोत तो टॉपिकमध्ये आहे की गुडघ्याचा ligament, A C L ligament ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. शक्यतो ही इंजुरी जे लोक ॲक्सलरेशन आणि डिसलरेशन इंजुरी स्पोर्ट्स ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात त्यांना ह्या इंजुरीज जास्त होतात. जसं की फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन, कबड्डी असे जे स्पोर्ट्स खेळतात त्यांच्यामध्ये A C L ligament injury जास्त कॉमन असते. कारण पेशंट सडनली मोशनमध्ये असतो, एकदम थांबतो आणि गुडघा ट्विस्ट होतो आणि ए सी एल लिगामेंटची इंजुरी होऊन जाते. तर ह्याच्यानंतर पेशंटचं निदान कसं करायचं? इंजुरी झाल्यानंतर जेव्हा पेशंट तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे येतो तेव्हा डॉक्टर त्याला क्लिनिकली चेक करतात आणि एक्सरेज आणि एम आर आय ह्यांच्या तपासणी झाल्यानंतर ए सी एल इंजुरीचं निदान झालेलं असतं. मग याच्यानंतर काय केलं पाहिजे? तर ए सी एल इंजुरीला सर्जरी करणं हे अतिशय बेस्ट ट्रीटमेंट पार्ट आहे आणि ते दुर्बिणीद्वारेच केलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही ज्या हॉस्पिटलला या सर्व सुविधा उपलब्ध आहेत त्या हॉस्पिटलला जाऊन तुम्ही हे ऑपरेशन करून घेतलं पाहिजे. तर ए सी एल म्हणजे काय हे मी तुम्हाला दाखवून देतो. तर हे नी जॉईंटचं स्पेसिमेन आहे. तर ह्याच्यामध्ये ही आपली गुडघ्याची वाटी आहे आणि हे जॉईंटच्या आतले आपलं हे ए सी एल लिगामेंट आहे, त्याला आपण एंटेरियर क्रुशिएट लिगामेंट असं म्हणतो. तर ह्या लिगामेंटचं काय काम आहे की तर ते मांडीचं हाड आणि नडगेच्या हाडाला एकमेकांच्यावर पुढं सरकू देत नाही. तर जेव्हा हे लिगामेंट तुटतं तेव्हा पेशंट चा पाय लपकायला लागतो. जेव्हा पेशंट चालायला लागतो किंवा पळायला लागतो किंवा जिने उतरायला लागतो तर त्याला असं वाटतं की आता माझा तोल जाईल आणि मी पडेल. तर त्याच्यामुळं आणि हे लिगामेंट तुटल्यामुळं जर आपण त्याच्याकडे लक्ष नाही दिलं वेळेवर तर बऱ्याचदा गुडघा लवकर झिजण्याचा किंवा त्याच्यासोबत ज्या गुडघ्याच्या आतील गाद्या असतात किंवा आपण त्याला चकत्या म्हणतो तर त्याही त्यालाही इंजुरी होण्याची किंवा त्याही फाटण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळं ह्याला दुर्लक्ष करून चालत नाही. आता हे ऑपरेशन आता पूर्णतः दुर्बिणीद्वारे करता येतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये कमीत कमी चिरफाड असते आणि कमीत कमी म्हणजे पेशंटचा रिकव्हरी पिरियड हा खूप कमी झालेला आहे. म्हणजे पेशंट लवकरात लवकर पूर्ववत आयुष्याला परत रुजू होऊ शकतो.